कसनाळ येथे गॅस्ट्रोची साथ, एकाचा मृत्यू, आरोग्य खाते अलर्ट, ग्रामपंचायतीचं अक्षम्य दुर्लक्ष. निपाणी तालुक्यातील कसनाळ येथे गॅस्ट्रोच्या साथीनं थैमान घातलंय. पांडुरंग बाचाराम पाटील वयवर्ष बावन्न ही व्यक्ती मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास गॅस्ट्रोच्या लागण झाल्यानं मृत्यू पावली होती. बुधवारी दिनांक वीस रोजी गॅस्ट्रोच्या संख्येत वाढ होऊन ती पंचवीस होते. गावातील आज रोजी एकूण गॅस्ट्रो रुग्णांची संख्या पासष्ट वर पोहोचली आहे. रुग्णांना बोरगाव, कारदगा, मानकापूर, कोल्हापूर आणि इचलकरंजीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बुधवारी प्रांताधिकारी संपगावे व तालुका वैद्याधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी गावाची पाहणी केली. गावात आता सरकारी रुग्णवाहिकेची चोवीस तास सोय करण्यात आली आहे. कसनाळमध्ये चार पाच दिवसात गावकऱ्यांना दूषित पाणी पिल्यानं उलटी जुलाबाचा त्रास होतोय. सुरुवातीला दोघांना गॅस्ट्रोची लागण झाली होती, पण हा आकडा वाढून मंगळवारी पंचवीस वर पोहोचलाय. गॅस्ट्रोची लागण झालेले पांडुरंग पाटील यांना दोन दिवस त्रास जाणवत लागल्यानं त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचाराला प्रतिसाद न मिळाल्यानं मंगळवारी रात्री पांडुरंग पाटील यांचं निधन झालं. कसनाळ गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी माळभागातून गावात पाईपलाईननं पाणी आणलंय. या पाईपलाईनमधून एका रहिवाशाने बेकायदेशीर नळ कनेक्शन घेतलंय. या पाईपलाईनजवळ गटारीचं सांडपाणी जातं. हे सांडपाणी पिण्याच्या पाण्यात मिसळल्यानं त्याच भागात ही समस्या उद्भवली व काही जणांना जुलाब उलटीचा त्रास जाणवू लागला. एका गळतीने गावात गॅस्ट्रोची साथ झपाट्याने पसरली व एकाचा मृत्यू देखील झाला. या कारण कसनाळ गावात एकाचं भीतीचं वातावरण पसरलं असण्याचं असल्याचं स्पष्ट दिसून आलंय. गॅस्ट्रो पसरण्याच्या मागं ग्रामपंचायतीचा निष्काळजीपणा असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार यांनी केलाय. कुंभार व तुळशीदास नाईक यांनी गावात उद्भवलेली समस्या खेदजनक असून गावाला नेहमीच अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्यामुळे ही परिस्थिती आज कसनाळ गावात उद्भवली असल्याचा आरोप त्यांनी केला. काल बुधवारी निपाणीचे तहसीलदार मुजफ्फर बळीगार, प्रांताधिकारी संपगावे, ग्रामपंचायत अध्यक्ष अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार फप्पे, तलाठी एम एस सनदी यांनी संपूर्ण कसनाळ भागाची पाहणी केली. रोगाचा अधिक फैलाव न होण्यासाठी आशा कार्यकर्ता, अंगणवाडी शिक्षिका व आरोग्य कर्मचाऱ्यांनी घरोघरी सर्वे करून पाणी उकळून थंड करून पिण्याचं आवाहन नागरिकांना केलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
आज अ, कसनाळ आणि मानकापूर या ठिकाणी अ, दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यामुळं अ, गॅस्ट्रोची साथ फैलावलेली आहे आणि जवळजवळ ऐंशी पेशंट या कसनाळमध्ये आहेत. काही पेशंट सिरियस आहेत आणि काही पेशंट हे गाव पातळीवर उपचार घ्यायला लागलेत. त्या त्यामध्ये आज जे कसनाळवासियांनी सकाळी आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं होतं, पण आरोग्य अधिकारी आज रात्री इथं पोचलेत, रात्री ॲम्ब्युलन्स पोचले. हे खरोखर सरकारचं नियोजन एकदम ढिसाळ नियोजन आहे आणि तातडीचं इथं जवळजवळ पी एच सी केंद्र असलं हाकेच्या अंतरावर असल्यावर असल्या असं आहे तरी देखील इथं जर कसनाळच्या नागरिकांना पुरवठा त्या म्हणजे आरोग्य केंद्राची म्हणजे सुविधा मिळत नसेल, रात्री इथं अधिकारी येत असतील तर निश्चितपणानं ग्रामपंचायत प्रशासनाचं ढिसाळ कारभार आहे. कारण मानकापुरामध्ये चिकनगुनियाची साथ चालू आहे, कसनाळमध्ये गॅस्ट्रोची साथ चालू आहे आणि चिकनगुनिया चालू होण्याचं कारणच की मानकापूरमध्ये गावामध्ये एकही गटर स्वच्छता नाही आहे, त्याच्यामुळे आणि दूषित पाण्यामुळे त्या नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागलं आहे. त्यामुळं हे निश्चितपणानं प्रशासनानं दखल घेऊन त्या नागरिकांना चांगली सुविधा पुरवावी ही प्रशासनापुढं मी विनंती करतो.
तुमचं नाव काय?
राजू कुमार, मानकापूर ग्रामपंचायत सदस्य.
आमच्या आता गावामध्ये गॅस्ट्रोची लागण चालू आहे आणि साठ ते सत्तर पेशंट आमच्या गावामध्ये आहेत. काही I G एमला आहेत, काही सिव्हिलला आहेत. तसेच इथं आमच्या पाण्याच्या दूषित पुरवठ्यामुळं आमच्या गावामध्ये गॅस्ट्रोची लागण झालेली आहे आणि त्याच्याकडं पंचायतीने पण दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच ग जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते पण आता रात्री नऊ वाजता आमच्या गावामध्ये भेट झाले आहेत, याची खंत वाटते.
तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना कधी कळवला होता?
आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याला आज मी आज सकाळीच नऊ दहा वाजता कळवलेलं आहे, तर ते रात्री नऊ वाजता आले.
दिवसा कळवल्यावर रात्री झाल्यात.
हां, दिवसा कळल्यानंतर रात्री आले.
ही ही मोठी खंत आहे.
ही मोठी खंत आहे. आणि ॲम्ब्युलन्स नाही आहे म्हणून पेशंट इचलकरंजीला पाठवायची पाळी यायला लागली. I G एममध्ये ॲम्ब्युलन्स देखील आत्ता इथे हजर झाले.
ॲम्ब्युलन्स बी असतात.